हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता रक्षाबंधन पण जवळ आले आहे, तर रक्षाबंधन निमित्ताने सुधाकर वांगड हे नवीन सॉन्ग घेऊन आले आहेत. तर त्या सॉन्गचे नाव आहे चल दादाला राखी बांधायला. या सॉन्गचे गायक आहेत सुधाकर वांगड आणि कविता मोरे व गीतकार कैलास वनगा, डायरेक्टर प्रवीण वनगा आणि एम झेड. तर कलाकार आहेत महेश उंबरसाडा, दर्शना झिरवा आणि भरत वळवी. मित्रांनो, हे सॉन्ग मस्त झालं आहे. हे सॉन्ग तुम्हाला एस डब्ल्यू म्युझिक या चॅनलवरती बघायला भेटेल, तर जाऊन नक्की बघा. या सॉन्गला फुल सपोर्ट करा. त्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू.